वाढ झाली पाहिजे. आपण वर फवारणी करून किंवा पिकाच्या पानावर, फांद्यावर फवारणी करून मर रोग नियंत्रणात येत नाही. मार्केटमध्ये बरेच कृषी सेवा केंद्र किंवा काही मंडळी असा प्रसार करत असतात की आपण काही बुरशीनाशकाचा किंवा आंतरप्रवाही बुरशीनाशकाच्या जर फवारण्या घेतल्या तर मर रोग नियंत्रणात येऊ शकतो, अशा प्रकारचा प्रसार केला जातो. परंतु शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितोय की आपण वर फवारणी करून मर रोग कुठल्याच प्रकारे नियंत्रणात येत नाही. मग काही वेळेस थायोफिनेट मिथाईल नावाचं किंवा रोको नावाचं औषध आहे, त्याची आपण एवढी जाड फवारणी करतो की ते पानावरचे, खोडावरची जे काही पानं आहेत त्याच्या बुडाशी पडतात आणि काही प्रमाणात ते मुळापर्यंत जाऊन या मर रोगाचा प्रादुर्भाव थोड्या प्रमाणात नियंत्रणात आणू शकतो. परंतु या ज्या दोन बीज प्रक्रिया करावयाच्या आहेत, पहिली रासायनिक आणि दुसरी जैविक बीज प्रक्रिया, या दोन्हीही बीज प्रक्रियेच्या माध्यमातून मर रोग अत्यंत चांगल्या प्रकारे नियंत्रणात आणू शकतो. आता पहिली बीज प्रक्रिया ही रासायनिक करावयाची आहे. ही पेरणीच्या अगोदर 2 दिवस 3 दिवस अगोदर आपण करून ठेवू शकतो. यामध्ये दोन बुरशीनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. पहिला आहे विटावॅक्स पॉवर, ज्यामध्ये थायरम प्लस कार्बॉक्झिन असं कंटेंट आहे. हे आपण 4 ग्रॅम प्रति किलो बियाणे किंवा 40 ग्रॅम प्रति 10 किलो बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रिया करू शकतो. आणि दुसरं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे इलेक्ट्रॉन किंवा कॅस्केड किंवा वॉर्डन या नावानं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. यामध्ये 3 कंटेंट आहेत. ॲझॉक्झिस्ट्रॉबिन आहे, थायोफिनेट मिथाईल आहे आणि थायोमिथोक्झाम नावाचं कीटकनाशक आहे. असे म्हणजे 2 बुरशीनाशक आणि 1 कीटकनाशक असलेलं बुरशीनाशक मार्केटमध्ये वॉर्डन, इलेक्ट्रॉन किंवा कॅस्केड नावानं उपलब्ध आहे. आपण या बुरशीनाशकाची सुद्धा बीज प्रक्रिया करू शकतो. 5 मिली प्रति किलो बियाणे किंवा 50 मिली प्रति 10 किलो बियाणे या प्रमाणात या औषधाची बीज प्रक्रिया जर केली तर मित्रांनो, या हरभरा पिकाच्या दाण्यावर असलेली जी काही बुरशी आहे ती 100% त्या ठिकाणी नियंत्रणात येते. आता हा झाला पहिला पार्ट, ज्या पहिल्या पार्टमध्ये आपण बियाण्याद्वारे प्रसार होणारी जी काही बुरशी आहे त्याचं नियंत्रण रासायनिक बीज प्रक्रियेच्या माध्यमातून करतो. आता दुसरा पार्ट जो आहे तो जमिनीमध्ये वाढत चाललेली जी काही फ्युजारियमची बुरशी आहे त्या बुरशीच्या नियंत्रणासाठी जैविक बीज प्रक्रिया करणं अत्यंत आवश्यक आहे. या जैविक बीज प्रक्रियेमध्ये एकतर ट्रायकोडर्माचा वापर करा किंवा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं बायोमिक्स नावाचं जे काही जैविक बुरशीनाशक आहे त्याचाही वापर करू शकतो. मग हा वापर कसा करायचा? सर्वसाधारण ज्या दिवशी आपल्याला या हरभरा पिकाची पेरणी करावायची आहे त्या दिवशी सकाळी 10 मिली प्रति किलो बियाणे या प्रमाणात ही बीज प्रक्रिया करावायची आहे. जे आपले छोटे जे स्प्रेयर असतात, गणेश स्प्रेयर, या स्प्रेयरमध्ये हे बायोमिक्स किंवा ट्रायकोडर्मा भरा आणि ताडपत्रीवर हरभरा पसरवून या हरभऱ्यावर जर स्प्रे मारला आपण पूर्णपणे आणि हरभरा खालीवर जर केला तर ही जैविक बीज प्रक्रिया पूर्ण होते. मित्रांनो, या जैविक बीज प्रक्रियेचा फायदा काय? ज्यावेळेस हरभरा या पिकाच्या दाण्यावर या ट्रायकोडर्माची किंवा बायोमिक्सची कोटिंग तयार होते आणि हा दाणा ज्यावेळेस जमिनीत पडतो पेरल्यानंतर, त्यावेळेस जमिनीमध्ये उपलब्ध असलेल्या ओलाव्याच्या मदतीने या दाण्यावर असलेली जी काही ट्रायकोडर्माची बुरशी आहे ती वाढायला चालू होते आणि त्या ठिकाणी मुळा बाहेर पडतात, त्या मुळाच्या भोवती ही ट्रायकोडर्माची बुरशी वाढते आणि एकदा जर ट्रायकोडर्माची बुरशी मुळाच्या भोवती वाढली की एक प्रोटेक्शन लेअर तयार करते आणि फ्युजारियम बुरशीचं प्रमाण हळूहळू हळू कमी करते. फ्युजारियम बुरशीचा अंतर्भाव मुळापर्यंत किंवा मुळाच्या आत होऊ न देण्याचं काम ही ट्रायकोडर्माची बुरशी करते. त्यामुळे हे पीक मर रोगापासून अलिप्त राहतं किंवा मर रोगापासून आपल्याला त्याला मुक्तता करता येईल. अशा प्रकारे या बीज प्रक्रियेला हरभरा पिकामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. आता ज्या शेतकऱ्यांची पेरणी पूर्ण झालेली आहे त्या आणि ज्या शेतकऱ्यांनी या बीज प्रक्रिया दोन्ही केलेल्या आहेत त्यांच्यासाठी अतिशय चांगली बाब आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी ही बीज प्रक्रिया केलेली नाही त्यांच्यासाठी सुद्धा एक उपाय मी सांगणार आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणी मर रोग येतोय आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केलेली नाही, परंतु हरभरा एक 15 ते 20 दिवसाचा झालेला आहे किंवा काही ठिकाणी 25 दिवसाचा हरभरा झालेला आहे, परंतु त्या ठिकाणी मर रोग दिसून येत आहे. अशा ठिकाणी आपण जैविक किंवा रासायनिक दोन्हीपैकी एक आळवणी देऊ शकतो किंवा ड्रेंचिंग देऊ शकतो. मित्रांनो, जर आपल्याला ड्रेंचिंग द्यावायचे असेल आणि मर रोगाचा प्रादुर्भाव नियंत्रणात आणावायचा असेल तर जमिनीच्या वरच्या थरामध्ये ओलावा असणं अत्यंत आवश्यक असतं. म्हणून ही आळवणी किंवा ड्रेंचिंग देत असताना सुरुवातीला तुम्हाला स्प्रिंकलरनं पाणी देऊन घ्यावं लागेल आणि पाणी दिल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी एकतर जैविक बुरशीनाशकामध्ये बायोमिक्स आहे किंवा ट्रायकोडर्मा आहे. हा 200 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन, आता आपले 15 लिटरचे पंप असतात, 15 लिटरच्या पंपाला 300 मिली बायोमिक्स घ्यावायचा आहे किंवा 300 मिली ट्रायकोडर्मा घ्यावायचा आहे आणि पुढचं नोझल काढून त्याची धार या ओळीच्या बाजूने आपल्याला लावावायची आहे. तर या उपाययोजनेच्या आधारे सुद्धा आपण मर रोगाचं अतिशय चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो. ज्या ठिकाणी हे दोन्हीही जैविक औषधं उपलब्ध होणार नाहीत त्या ठिकाणी आपण रासायनिक बुरशीनाशकाची सुद्धा ड्रेंचिंग देऊ शकतो. यामध्ये थायोफिनेट मिथाईल नावाचं जे काही बुरशीनाशक आहे, जे मार्केटमध्ये रोको या नावानं मिळतं किंवा रेडोमिल गोल्ड नावाचं औषध आहे, या दोन्हीपैकी एक रोको किंवा रेडोमिल गोल्ड पैकी एक औषध घेऊन 25 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी किंवा 40 ग्रॅम 15 लिटरच्या पंपामध्ये घेऊन जर पुढचं नोझल काढून या ओळीच्या बाजूने जर धार लावली तर मर रोगाचं नियंत्रण अतिशय चांगल्या प्रकारे होऊ शकतं. मी पुन्हा सांगेल की मर आपल्याला ड्रेंचिंग देण्यापूर्वी जमिनीमध्ये वरच्या थरामध्ये ओलावा असणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, या जैविक बुरशीनाशकाची ड्रेंचिंग करण्यापूर्वी तो पंप जो असतो तो पंप चांगल्या पाण्याने धुवून घ्या, एकदा दोनदा वॉश करा, कारण त्याच्यामध्ये कीटकनाशकाचे किंवा बुरशीनाशकाचे अंश असतात. ते पूर्ण धुवून घेतल्यानंतरच आपण या 15 लिटरच्या पंपाला 300 मिली बायोमिक्स मिक्स करून पुढचं नोझल काढून जमीन ओळीच्या बाजूने ड्रेंचिंग देऊ शकतो किंवा आळवणी देऊ शकतो. अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केलेली नाही त्यांच्यासाठी ही ड्रेंचिंग या ठिकाणी मर रोगाच्या नियंत्रणासाठी सांगण्यात आलेली आहे. पहिल्या मुद्द्यामध्ये लागवडीची पद्धत ही एक फार महत्वाची बाब आहे. आमच्याकडे आता मागच्या 10-15 वर्षापूर्वीचा जर विचार केला